नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी. बातमी आहे अमरावतीवरून. देशातल्या सत्ताधारी व विरोधकांनी राजीनामे द्यावे, निवडणूक आयोगाने बॅलेट पेपरवर मतदान घेऊन EVMचा गोंधळ दूर करावा, अशी मागणी राजेश मुंधडा यांनी पत्रकार परिषद घेऊन केली आहे. देशातल्या सत्ताधारी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी एकदाच राजीनामा देऊन बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं आणि EVMचा गोंधळ सदृश स्थितीतून जनतेची सुटका करावी, अशी अजब गजब मागणी अमरावतीतून करण्यात आली आहे. देशात अनेक प्रश्न असताना EVMला दोष दिला जात आहे, त्यामुळे या प्रश्नाची बगल दिली जात आहे, असं म्हणत कंटाळलेल्या मुंधडा यांनी यासाठी न्यायालयीन लढाई लढण्याची तयारी देखील दर्शविलेली आहे. सत्ताधारी विरोधकांनी ही मागणी मान्य न केल्यास निवडणूक आयोगाला 4 लक्ष नागरिकांच्या स्वाक्षरीचे निवेदन पाठवणार असल्याची माहिती त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. तर बघा, राजेश मुंधडा सामाजिक कार्यकर्ते काय म्हणाले, यांनी दिली प्रतिक्रिया या सर्व संदर्भाबद्दल.
आजची जी आपण प्रेस कॉन्फरन्स बोलावली आहे ती EVMचा जो विरोध आहे त्याबाबत बोलावलेली आहे. माझं सगळ्या मोठ्या नेत्यांना, विरोधी पक्षाच्या आणि सत्ताधारी पक्षांच्या लोकांना अशी नम्र आणि हातपाय जोडून विनंती आहे की ज्या लोकांना EVMबद्दल डाऊट आहे त्यांनी, विरोधी पक्षाच्या लोकांनी, माझं मुख्यतः म्हणणं आहे, विरोधी पक्षाच्या लोकांनी, निवडून आलेल्या लोकांनी त्यांचे राजीनामे द्यावे व त्या ठिकाणी त्यांना त्याच ठिकाणी त्यांनी पुन्हा बॅलेट पेपरची मागणी करावी. व त्याचप्रमाणे मी माझ्या वतीने सत्तारूढ पक्षांच्या लोकांना सांगणार आहे की तुम्ही तुमच्यातले 10 निवडा आणि त्यांनासुद्धा त्यांचेसुद्धा राजीनामे घ्या. म्हणजे जसं मी राहुल गांधींचं नाव घेत आहे, मी तसं त्याचप्रमाणे पंतप्रधान मोदींचंही नाव घेत आहे. यांनी राजीनामे द्यावे खासदारकीचे आणि त्यांनी बॅलेट पेपरची निवडणूक आयोगाकडे आमच्या मतदारसंघात जे जिथून ते उभे होते तिथून त्यांनी मागणी करायची किंवा इथे बॅलेट पेपरनी निवडणुका घ्या. जर असं झालं आणि जर तरी निवडणूक आयोगाने ते मान्य नाही केलं तर मी निवडणूक आयोगाकडे जाणार. माझी जर मागणी जर निवडणूक आयोगाने स्वीकारली नाही तर मला ज्याच्यावर खूप जास्ती विश्वास आहे असे आपल्या देशाचं सर्वोच्च न्यायालय यांच्याकडे जाणार व माझी मागणी ती मी भारतातला सगळ्यात मोठा लॉयर वकील लावून ती मान्य करून घेईल, एक जनहितार्थ याचिका टाकेल व हा होणारा संभ्रम पूर्ण दूर करेल. मग या क्षणी मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो. मला असं वाटते की बा वरून म्हणजे सेंट्रलचा जर विषय केला तर राहुल गांधींनी राजीनामा द्यायला पाहिजे सगळ्यात पहिले. त्यानंतर आपण नरेंद्र मोदींना आपण विनंती करू की तुम्ही राजीनामा द्या.
महाराष्ट्राचा जर विचार केला तर मला असं वाटतं की बा देवेंद्र फडणवीसनी राजीनामा द्यायला पाहिजे, त्यानंतर नाना पटोलेंनी राजीनामा द्यायला पाहिजे, त्याच्यानंतर आदित्य ठाकरेंनी राजीनामा द्यायला पाहिजे, तर त्याच्याच व्हाईस वर्सा शिंदे साहेबांनी राजीनामा द्यायला पाहिजे, त्यानंतर सुप्रिया सुळेंनी राजीनामा द्यायला पाहिजे, तर तटकरे साहेबांनी राजीनामा द्यायला पाहिजे, अजित पवारनी राजीनामा द्यायला पाहिजे, तर रोहित पवारनी राजीनामा द्यायला पाहिजे. आणि बस या प्रकारचं म्हणजे जे मेन नेते आहेत त्यांनी सत्तारूढ आपल्या विरोधी पक्षात त्यांनी राजीनामे द्यायचे आणि त्यांनी ओपन चॅलेंजेस करायचं की आम्ही राजीनामा देतो, तुम्ही राजीनामे द्या. आणि हा जो परमनंट इश्यू आहे हा 100% यामुळे रिझॉल्व्ह होऊन जाईल अशी मला पूर्ण पूर्ण म्हणजे आपल्या माध्यमातून आपण जर मला म्हणजे ही माझी मागणी जर थोडीफार रेटली तर 100% यात काही ना काही मला रिझल्ट मिळेल आणि तुमच्या माझ्यासाठी सगळ्यांसाठी एक कॉमन लोकांसाठी सगळं चांगलं होऊन जाईल. आणि माझं असं म्हणणं आहे की देशाच्या न्यायव्यवस्थेवर तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी आपण ह्या लोकांना वारंवार त्या न्यायव्यवस्थेला क्रिटिसाइज करतात, हे करणं बंद व्हायला पाहिजे. न्यायव्यवस्था जर बिघडून गेली उद्या तर तुम्हाला मलाच न्याय नाही मिळणार. या मोठ्या लोकांचं कोणी काहीही बिघडू शकत नाही.